नमस्कार. हे शिमला मिरची घेतली आहे, कोबी घेतला आहे आणि गाजर असं पातळ पातळ कापून घ्यायचं आहे. जे पिलर असतं त्याच्या साहाय्याने कापून घ्यायचं, एकदम पातळ होतं. हे कांदा पण असं लांब लांब कापून घेतला आहे. आता हा हे चपातीचं पीठ आहे मळलेलं. आता ह्या चपातीचा ह्या पिठाचा आपण चपाती बनवणार आहोत. अशी गो लाटून घ्यायची आहे, मस्त गोल अशी मोठ्या आकाराची लाटून घ्यायची आहे चपाती. आणि थो अर्धवट शेकून काढायचे, एक बाजूने शेकून दुसऱ्या बाजूने पटकन पटकन अशी अर्धी कच्ची अशी काढायची आहे ती. आता हे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून झाले की नंतर त्याच्यामध्ये कांदा आपण टाकून घ्यायचा आहे. मोठा गॅस ठेवायचा आहे. तर कांदा थोडासा परतून झाला की लगेच आपण त्यात गाजर, शिमला मिरची आणि कोबी टाकून घेऊया. हे लांब लांब कापलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये क्रंच असूपर्यंतच आपण हे त भा फ्राय करून घेणार आहोत, थोडंसं परतवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकले आहे मी. तर मीठ टाकून झाले की नंतर ह्याच्यामध्ये थोडासा ओरेगानो टाकला आहे. आता ही शेजवान चटणी, ही शेजवान चटणीची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हे सोडा थोडा चीज सॉस टाकला आहे. आता हे जे आपण केलेलं मिश्रण हे याच्यावर टाकून घ्यायचं आहे, शिमला मिरची, कोबी आणि गाजर. आता हे बटाट्याचे असे स्लाईस केलेत मोठे चिप्ससारखे, ते ना मी शिजवून घेतलेले आणि त्याच्यावरती जे मिश्रण टाकलं आहे त्याच्यावरती हे ब बटाट्याचे स्लाईस टाकायचे आहेत. नंतर थोडंसं मीठ असं स्प्रिंकल करायचं आहे आणि थोडीशी मिरची पावडर, कारण मी घरामध्ये चट शेजवान चटणी बनवून ठेवली होती, ती जास्त स्पायसी मी नाही बनव बनवली आहे, म्हणून मी थोडीशी मिरची पावडर टाकली आहे. आणि असं हे फ्रँकीसारखं करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मी चीज किसलेलं, एक अर्धी क्यूब चीज किसलं आहे. आता हे तव्यावरती आपण थोडंसं बटर टाकून आपण थोडंसं थो याला फ्राय करून घेऊया, आलटून पलटून. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत, मुलांना रोज नवीन नवीन काय द्यायचा हा प्रश्न पडतो, तर त्याच्यासाठी त्यांच्यासाठी हा चांगला एक ऑप्शन आहे.
मुलं पण असं वेगळं बघितलं तर खुश होतात. सारखं डाळ भात भाजी चपाती बघून तेही वैतागतात, म्हणून त्यांच्यासाठी हे भाज्या पण ह्याच्यामध्ये भरपूर आपण टाकल्या आहेत आणि चपाती पण दिली आहे, म्हणजे आपलं जेवणाचं टेन्शनच मिटलं आहे. असं हे बनवून तुम्हीही द्या तुमच्या मुलांना, खूप आवडते, खूप आवडेल. हे बघा किती मस्त असं क्रिस्पी हे करून दिले. हे बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण घरामध्ये बनवून दिलेलं त्यांना चांगले. आता हे हे बघा किती मस्त झाले आहे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती मस्त दिसते आहे, मुले पण खुश, उन्हाळ्याची सुट्टी एकदम एन्जॉय करतील. धन्यवाद.